Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत कोळीवाड्यामध्ये, ठाणे मीठबंदर कोळीवाडा आज परिसरामध्ये मनसेचा जो कार्यक्रम असतो तो नेहमीच कार्यक्रम आपल्याला माहीत आहे. मनसेची जी कार्यप्रणाली आहे संपूर्ण ठाणे शहरामध्ये अथवा ठाणे जिल्ह्यातून मनसे अभूतपूर्व काम करते. कोविड नाईन्टीनचा काळ होता आणि त्या कोविडच्या काळामध्ये मनसेनं दिलेलं जे अभूतपूर्व यश खूप मानावं लागेल. आज आपण कोळीवाड्यामध्ये आहोत आणि ह्याच कोळीवाड्यामध्ये रुपेश हनुमंत साबळे उपशाखा प्रमुख मनसे यांनी आज ह्या ठिकाणी हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे हा आज डिस्पेन्सरी व्हॅन आणि त्याचबरोबर आरोग्य शिबिर असे संयुक्त हा कार्यक्रम भरवलेला आहे. कोविड नाईन्टीनचा काळ होता, संपूर्ण महाराष्ट्रावरच नव्हे तर संपूर्ण जगावर कोरोनाची महामारी होती आणि अशा वेळेला जे मनसेचं जे काम आहे ते अतुलनीय काम मला मानावं लागेल. माझ्याबरोबर रुपेश साबळे जोडलेले आहेत. खरंच आजच्या कार्यक्रमाचं त्यांनी काय आयोजन केलं आहे आपणाला समजावं लागेल. साबळे, आज जे कार्यक्रम आयोजित आहे त्याबद्दल काय सांगाल?
आज अ, मनसेच्या मनसेच्या आपल्या थ्रू आपण एक शिबिर आयोजित कर केली आहे. त्याच्यावरती सर्दी, खोकला, औषधं वगैरे, जुलाब, उलटी याच्यासाठी आपण गोळ्या वगैरे दिल्यात. स्थानिक अ, लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण पसरलं आहे करोनाचं. तर त्या ज्या वातावरणामध्ये लोक ज कोणाला काही त्रास असेल तर डॉक्टरांकडे जायला घाबरतात. जर का ते डॉक्टरांकडे गेलं तर डॉक्टर लोक त्यांना सांगतात की तुम्ही ही टेस्ट करा, कोरोनाची टेस्ट करा. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण पसरलं आहे. ते भीतीचं वातावरण आम्ही दूर करण्यासाठी एक आम्ही शिबिर आयोजित केले आहे. त्या शिबिरामध्ये आपण आज अ, बघाल तर अ, खोकल्याचं औषध किंवा उलटी, जुलाब, ज्यांना काय त्रास असेल त्याबद्दल आम्ही आरोग्य एक शिबिर स्थापन केले मनसे परिवाराकडून.
डॉक्टर साहेब, याबद्दल आपण काय सांगू शकतो?
प्रथम मी अभिनंदन करतो रुपेश साबळे यांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आणि पालघर जिल्हा अध्यक्ष, ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव साहेब आणि ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जे आजचं शिबिर शिबिर लावलेलं आहे चंदीवाड्यामध्ये, खरोखर उ- उत्तम कार्यक्रम यांनी घेतलेला आहे. काही कोविडच्या याच्यामध्ये लोक घाबरायला लागतात. आता आपण टेस्ट करताना अरे तुमचा तापच फक्त चेक करतात, प्लस प्लस चेक करतात आणि ऑक्सिजनचं आहे, त्यामध्ये घाबरायचं कारण नाही, त्यात औषध फ्री होतात. पण लोक एवढी घाबरू नये, त्या घाब घाबरतात लोक. त्याच्यामुळे हे शिबिर लावण्याचं आमचा मनसेचा हा उपक्रम केला. अतिशय सुंदर या मुलांनी काम केलेलं आहे. खरंच या मुलाचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
त्याचबरोबर आपले माझे नगरसेवक आपल्याशी जोडले आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. आपले नाईक सर आपल्याबरोबर आहेत. नाईक सर, काय सांगू शकाल?
अं, मी एवढंच पहिलं सांगेन की एवढ्या एकदम अं, कमी वयामध्ये एवढे चांगले कार्यक्रम राबवायचा यांनी प्रयत्न केलेला आहे. आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव साहेब, शहर अध्यक्ष रवींद्र मोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली ते काम करतायत आणि अतिशय चांगल्या प्रकारे या शिबिर आयोजित केलेलं आहे. आतापर्यंत सकाळपासून दीडशे ते पावणे दोनशे लोकांनी या शिबिराचा उपभोग घेतलेला आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर ही गोष्ट खरी आहे की आज डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर प्रत्येक पेशंटला सांगतो की बाबा तुम्ही कोरोनाची टेस्ट करून या, आणि ते लोक डॉक्टरकडे जायलाही घाबरायला लागलेले आहेत. तर ती एक भीती त्यांच्या मनातली बाहेर निघण्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ते लोक त्याचा एकदम हे घे त्याचा उप उपभोग घेत आहेत. बस, धन्यवाद.
खरंच आज नाईक सरांचा वाढदिवस आहे आणि खरंच वाढदिवस ही असताना ही व्यक्ती सर्व स्तरातून काम केलं जातं. खरंच कोपरीकरांसाठी नाईक सरांचं काम अभूतपूर्व मानावं लागेल. आज रुपेश साबळेने हा जो कार्यक्रम राबवला त्याबद्दल सुशांत भाऊ माझ्याशी जोडले, सुशांत बंचेकर.
अ, नमस् नमस्कार. आज आपण चेंदणी कोळीवाडा या प्रभागामध्ये आहोत आणि या प्रभागामध्ये अ, बहुसंख्य आपण कोविडच्या आता अ, कोविडचे जी पूर्ण हे चालू होती, शृंखला चालू होती, अ, भरपूर अ, जे व्यक्ती आहेत ते पॉझिटिव्ह या एरियामधून मिळालेले आहेत. या पॉझिटिव्ह मिळाल्यानंतर जे अ, बाकीची माणसं आहेत ती अत्यंत घाबरलेली आहेत की आता आम्ही काय करायचं. सर्दी खोकला झाली तरी डॉक्टरांकडे जायला मागत नाही आहेत. का जायला मागत नाहीत की आम्ही अ, कुठेतरी अ, डॉक्टर आम्हाला मोठी मोठी बिलं लावून देतील, हे टेस्ट करा ते टेस्ट करा. तर साध्या साध्या आजार जे आहेत, सर्दी, खोकला, उलटी आणि जुलाब, ह्याच्यासाठी अ, ठाणे महानगरपालिका, अ, ठा महाराष्ट्र नव नवनिर्माण सेना आणि भारतीय जैन संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आज आमचे मित्र रुपेश साबळे, उपशाखाध्यक्ष प्रभाग क्रमांक वीस यांच्या वतीने हा अ, मोफत इथे अ, ह्या जे हे जे आजार आहेत या आजारांवरती मोफत उपचार आम्ही त्यांना देत आहोत आणि त्यांना जे गोळ्या वगैरे आहेत ते सर्व जे इथे डॉक्टर्स आलेले आहेत महानगरपालिकेचे त्यांच्यातर्फे मिळणार आहेत. तर मी रुपेशचं खूप खूप अभिनंदन करतो की त्याने अ, पुढाकार घेऊन हे शिबिर इथे लावलेलं आहे. धन्यवाद.
ठाणे शहरातून मनसे अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतं. आज रुपेश साबळेने या ठिकाणी कार्यक्रम राबवला, याबद्दल आपण काय सांगाल?
मला वाटतं की मागच्या सहा महिन्यापासून संपूर्ण जग हे कोविडच्या छायेखाली आहे आणि या दरम्यान अनेक लोक ही स्वतःला घरात कोंडून घेतली होती. आता मागच्या महिन्याभरापासून लोक बाहेर निघायला लागलेली आहेत. ज्या पद्धतीने कोविडचा पुन्हा प्रसार व्हायला लागलेला आहे, रोज नवीन पेशंट मिळायला लागलेले आहेत, सो अशा दरम्यान हेल्थ चेकअप हा होणं खूप गरजेचं आहे. सो आज आमच्या पदाधिकाऱ्यांनी आज इथे जो हेल्थ चेकअप घेतलेला आहे त्याला शुभेच्छा द्यायला आलो आहे. याच्या आधी मागच्या आठवड्यात आमच्या मनोहर चव्हाणांनी अष्टविनायक चौकात हा कार्यक्रम घेतला होता. ठाण्यातील विविध भागांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना लोकोपयोगी उत्तम कार्यक्रम करत आहे आणि मला असं वाटतं की असे कार्यक्रम विविध पक्षांनी देखील ठाण्यात राबवले पाहिजेत.
पण इतर पक्षाकडून
पण त्यांच्याकडे खूप पैसे त्यांनी कमवलेले आहेत आणि आता त्यांना कोविडची भीती वाटते. आम्हाला आम्ही अ, जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत, आम्ही राजसाहेबांचे कार्यकर्ते आहोत, लढवई कार्य कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्ही तुम्हाला जेव्हा जेव्हा देश महाराष्ट्र अडचणीत असेल त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रत्येक कार्यकर्ता हा तुम्हाला रस्त्यावरच दिसेल.
Thank you.